नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण अगदी पौष्टिक असणारी तितकीच खुसखुशीत बनली जाणारी मस्त अशी गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. इथे मी शंकरपाळी बनवण्यासाठी 2.5 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी त्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी इतकं वितळलेलं तूप घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाऊण वाटी इतकं आपण पिठी साखर घ्यायची आहे. तसेच अर्धी वाटी आपण इथे दूध घ्यायचं आहे आणि एक पाव चमचा इतकं मीठ घ्यायचं आहे. तसेच 1 चमचा इथे आपण बारीक रवा सुद्धा घालणार आहोत. आता सुरुवातीला एका पातेल्यामध्ये आपण हे दूध घेऊयात आणि या दुधामध्ये आपण जी पिठी साखर घेतलेली आहे ती पिठी साखर मिक्स करूयात आणि हे पातेलं गॅसवरती ठेवून आपण हे दूध अगदी हलकसं गरम करून घेणार आहोत. म्हणजे पिठी साखर या दुधामध्ये चांगली विरघळेपर्यंत त्याला असं थोडंसं ढवळत राहायचं आहे. तुम्ही ते बघू शकता पिठी साखर अगदी व्यवस्थित अशी विरघळलेली आहे, म्हणजे दूध सुद्धा थोडं कोमट झालेलं आहे. असंच ठेवूयात. आता आपण इथं पिठं घेऊयात. त्यासाठी मोठ्या ताटामध्ये सुरुवातीला मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हा 1 चमचा बारीक रवा घालायचा आहे. तसेच इथे पाव चमचा इतकं मीठ सुद्धा आपण घालूयात आणि याला आता हाताने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इकडे आपलं तूप आहे ते मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तर हे तुपाचं मोहन घालायचं आहे. तर हे तूप गरम असतं त्यामुळे हाताला भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे सुरुवातीला आपण हे थोडंसं चमच्याच्या साहाय्याने हे तूप पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण जे दूध आणि पिठी साखर हे कोमट करून घेतलेलं आहे तर हे आपण दूध यामध्ये घालायचं आहे. आता त्याला हाताने ही कणिक आपण अगदी व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी त्याला सुरुवातीला थोडंसं दूध आणि साखर घातलेली आहे. आता आपण थोडंसं मिक्स केल्यानंतर बाकीचं सुद्धा राहिलेलं हे सर्व मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असं आपण मळून घेणार आहोत. जर तुमची ही कणिक जास्त घट्ट होते असं जर तुम्हाला वाटलं तर यामध्ये तुम्ही कोमट दूध किंवा थोडंसं कोमट पाणीसुद्धा वापरून पीठ अगदी सैलसर असं मळू शकता. इथे आपली कणिक मळून झालेली आहे आणि लगेचच मी याचे मिडियम आकाराचे 3 असे एकसारखे गोळे करून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 5-10 मिनिटाकरता ही कणिक भिजत ठेवू शकता किंवा डायरेक्ट इन्स्टंट जरी तुम्ही याची शंकरपाळी बनवली तरी सुद्धा चालू शकते. तर हे गोळे आपण अगदी व्यवस्थित असे गोल करून घ्यायचं आहे, त्यामुळे शंकरपाळीची जी आपण चपाती लाटणार आहोत ती जरा व्यवस्थित अशी लाटली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता मी ताटामध्येच त्याला असं घोळून घोळून व्यवस्थित असं गोल करून घेतलेलं आहे. आता आपण ही एका पोळपाटावरती लाटून घेऊयात. जास्तही पातळ ही चपाती लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, त्यामुळे शंकरपाळी अगदी मस्त अशी गुबगुबीत बनली जाते.
तर इथे तुम्ही बघू शकता मी त्याला अशा प्रकारे व्यवस्थित असं लाटून घेतलेलं आहे. आता आपण याचे काठ जे आहेत ते काढून टाकायचे आहेत आणि याला चौकोनी आकारामध्ये आपण कट करून घेऊयात. इथे मी तुम्हाला दाखवते इतपत मी ही शंकरपाळी अशी जाड ठेवलेली आहे आणि एकदम मस्त अशा या शंकरपाळी आपल्या बनल्या गेलेल्या आहेत. आता आपण याला एका दुसऱ्या ताटामध्ये व्यवस्थित असं काढून घेऊयात आणि अगदी याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा याची चपाती लाटून त्याच्यासुद्धा शंकरपाळ्या बनवून घेणार आहोत. तर इथे आपल्या तिन्ही गोळ्यांच्या शंकरपाळ्या बनवून झालेल्या आहेत. अगदी एकसारख्या अशा ह्या बनल्या गेलेल्या आहेत. आता आपण या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालं का हे चेक करण्यासाठी एक पिठाचा छोटा गोळा मी यामध्ये टाकलेला आहे. तो गोळा चटकन वरती आला की समजायचं तेल आपलं अगदी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये शंकरपाळ्या घालूयात आणि मीडियम गॅसवरती आपण या शंकरपाळ्या अगदी लालसर होईपर्यंत याला तळून घ्यायच्या आहेत. तर आज आपण अजिबात इथे मैद्याचा वापर न करता फक्त गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवलेली आहे, त्यामुळे ते अधिक पौष्टिक बनली जाते. सध्या मुलांना सुट्ट्या सुरू आहेत, तर तुम्ही अशी शंकरपाळी नक्की बनवून ठेवू शकता. चहासोबत किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी सुद्धा मुलं हे आवडीने खातील. तर इथेही आपली शंकरपाळी अगदी तुम्ही ते बघू शकता मस्त अशी गुबगुबीत अशी झालेली आहे. यामध्ये आपण तुपाचं मोहन घातल्यामुळे या शंकरपाळीला एक वेगळीच आणि मस्त अशी टेस्टसुद्धा येते. त्यामुळे तुम्ही नक्की अशा प्रकारची शंकरपाळी करून बघा, अगदी मस्त एकदम खुसखुशीत अशी बनली जाते. इथेही आपली शंकरपाळी व्यवस्थितपणे तळून झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊयात. आता अगदी याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या सर्व शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी एकसारख्या कलरवरती ही शंकरपाळी तळली गेलेली आहे. मस्त खुसखुशीत सुद्धा ही शंकरपाळी बनली गेलेली आहे. इथे तुम्हाला एक शंकरपाळी फोडून दाखवते.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने गव्हाच्या पिठाची शंकरपाळी नक्की करून बघा. कशी झाली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला न विसरता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या पौष्टिक अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.